शेतकरी बांधवांनो, हे जे काही ऊसाचं पान आहे आपण त्याच्या खाली जर बघितलं तर अशा पद्धतीने हे कापसाळ ग्रोथ जी आहे ते आपल्याला दिसते, कापसासारखी आवरण दिसतं.
साहेबांनी पुन्हा ही पण म्हणलं चल बघून येऊ आधी आधी बघून येऊ म्हणलं उसाला.
तर ह्याचं व्यवस्थित जर आपण निरीक्षण व्यवस्थित घेतले तर ही जी आहे हे पायरीला या रसशोषक किडीची अंडी आहेत. तर एक छोटीशी काडी घ्या गवताची आणि त्यानं हळूहळू ही कापूस काढा. तुम्हाला दाखवतो अंडी. मागच्या टायमाला तुम्ही ते सगळं हे केलं, फोडलाव अंडी आहे का नाही?
फोडली. हां,
तुम्हीच फोडलाव अंडी आहे का नाही? हम्म, चालतंय.
मीच फोडली.
आता बघा, हो का, हळूहळू काढा बाजूनं. हां, ओके. बघा, एकाच ठिकाणी गुच्छामध्ये जे आहे ते हे अशी अंडी जी आहे ते दिलेली असतात आणि ही अंडी जी आहे ते आपल्या पिकाचा जो काही शत्रू आहे, हां, तर ही अंडी जर आपण बघितली व्यवस्थित, कोणत्या रंगाची आहे तो हे?
हे की पांढरी
पांढऱ्या.
आणि पांढरट पण थोडंसं असं पांढरट,
हळदीत हळदीत व्हायला लाल व्हायला.
हम्म.
थोडं थोडंसं असं फेंट हिरवट पांढरट आहेत ना,
हां हां
हम्म.
आहे का नाही?
हां.
किती आहेत मोजा बरं जरा अंडे.
काय मोजायचं
तुम्ही त्याचे दोन तीन अंडे गेले तुमचे,
नाही, ह्याच्यात नाही एक बी आला.
नाही का आलं?
नाही, ह्याच्यात नाही आला एक.
बरं चालतं. हे सांगा अंडे मोजा किती येतं,
पन्नाशी असतील.
पन्नास रुपये असं होते.
मोजा की व्यवस्थित.
पाठी मोजा
हम्म, एका मादीनं एका मादीनं दिलेली अंडे आहेत हे बरं का, एका मादीनं दिलेली अंडे आहेत.
थोडे येते ती काय साहेब म्हणजे मोजा त्याला.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सतरा अठरा, म्हणजे किमान एक तीस तीसच्या रेंजमध्ये अंडी आहेत एवढे.
मग त्यांनी रगडलं, ह्यानं रगडलं नव्हतं.
ते असे अंडे नष्ट करावेत जेणेकरून या किडीचं जे आहे ते घ्या बघा, एक एक वाटलं तर काढा काढीनं मग मोजा की
नाही पडायला लागले खाली, सगळंच पडायला.
पडालेत का? ठीक आहे, चालतंय. नंतर येऊन बघा इथं किडे दिसते तर चार दोन दिवसांनी.